रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहेत सर्व? तुमचं गौरी किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय भरील वांग. तर भरीव वांग आपल्याला कच्च्या कांद्यापासून बनवायचं आहे. तर इथे मी कच्चा कांदा, एक कांदा कट करून घेतलेला आहे मोठा, त्याचबरोबर कोथिंबीर पण लागणार आहे आपल्याला. आणि ही मिरची काढून घेतली, आपल्याला लाल मसाल्यामध्ये बनवायचं म्हणून मी इथं लाल मिरची घेतलेली आहे. लाल मिरची, शेंगदाणे, लसूण आणि मीठ याच्या व्यतिरिक्त आपण काही घालणार नाही. तर आता आपण बाकीचे मसाले घालणार आहोत, म्हणजे खोबरं वगैरे असं काही घालणार नाही. तर मिरची बारीक करून घेऊया. इथे मिरची बारीक दळून घेतलेली आहे आपण, याच्यावरती काढून घ्यायची आपण कांदा कोथिंबीरवरती. 1 चमचा बेसन, हळद पावडर अर्धा चमचा, चमचा छोटा आहे एकदम, हा अर्धा चमचा घ्यायचा. 1 चमचा लाल मिरची, अर्धा चमचा हिंग. मसाला ह्यो छान मिक्स करून घ्यायचा आहे. कोथिंबीर कांदा सगळं एकत्र झालं पाहिजे नीट व्यवस्थित. वांगी अशी कापडावरती काढून ठेवायची, म्हणजे पाणी निथळून जातं त्याच्यावाला. आता याच्यामध्ये आपल्याला दाबू दाबू मसाला भरून घ्यायचा. वांग्यांमध्ये भरपूर मसाला घालायचा आणि दाबून घ्यायचा. सगळे वांग्यांना मसाले भरून झाला. भाजी घालून घेऊया. इथे आपण कढई गरम करायला ठेवली. 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे. उरलेला मसाला आणि इथं वांगी आहेत. तर आता तेल गरम करून घ्यायचं, जिरे घालायचे आणि लगेचच्या लगेच आपल्याला वांगी घालायची नाही त्याच्यामध्ये. काय होतं, ज्यावेळेस आपण तेलामध्ये वांगी टाकतो त्यावेळेस गिराजले जाते, म्हणजे त्याला चटका बसतो, वरची बाजू शिजत नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुमच्याकडं वांगाची भाजी कशी केली जाते कशी नाही, आणि गिरजू नये म्हणून तुम्ही काय करताय ते पण मला कळवा. तर मी आज गिरजू नये म्हणून मी तुम्हाला काय करायचं ते ट्रिक सांगणार आहे, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कमेंटमध्ये नक्की कळवा. इथं तेल गरम झालेले जिरे घालून घेऊया, थोडीशी हळद, थोडीशी लाल तिखट. आता हा मसाला घालून घेऊया, छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला कांदा लाल वगैरे काही करायचं नाही आहे, मसाला लाल करायचा नाही आहे, फक्त आपल्याला तेलात घालून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर लगेचच आपल्याला इथं पाणी घालून घ्यायचं आहे. आपली मसाल्याची प्लेट याच्यामध्ये मी पाणी घालून हिसळून घेतली, म्हणजे याच्यातच आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. आता इथं आपण लगेच पाणी ओतून घेतलं. आता वांगी घातले ना तर ते गिरजणार नाही, म्हणजे त्याला चटका बसत नाही आणि गिरजत नाही, म्हणून त्याच्यासाठी आधीच आपल्याला पाणी घालून घ्यायचे, वांगी घालून घ्यायचे.
आता वांग्याच्या भाजीला इथं आपल्याला झाकण ठेवून द्यायचं, हलायचं वगैरे काही नाही, डायरेक्ट झाकण ठेवून द्यायचं. उकळी आल्याच्या नंतर तुम्हाला भाजी जर वाढवायची असेल त्याच्यात पाणी वगैरे घालून घ्यायचं. इथे मला काही भाजी वगैरे वाढवायची नाही, तर आपण झाकण घालून घेऊया. 10-1 मिनटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून बघूया भाजीवरचं. तर बघा भाजी किती छान अशी झालेली आहे. वांगे गिरजलेले वगैरे नाही, काही नाही, खूप छान अशी मस्तपैकी इथे भाजी तयार आहे. गॅस बंद करूया आणि पूर्णपणे वांग शिजलं जातं. असं झाकण ठेवल्यामुळं पटकन वांग शिजलं जातं. तर इथं आपल्याला वांग्याची भाजी तयार आहे. बघा किती छान अशी मस्तपैकी वांग्याची भाजी झालेली आहे. आता ही भाजी तुम्ही चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत आणि भातासोबत सुद्धा खूप छान लागते. वासच एवढा भारी येतोय, वांग्याची भाजी खूप छान अशी झालेली आहे. इथं आपली वांग्याची भाजी तयार आहे. बघा वांग्याची भाजी किती छान अशी मस्त झालेली आहे. ती चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, एवढी छान रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच गावाकडच्या तुम्हाला नवीन नवीन रेसिपी बघायला भेटतील. तर आजच्यासाठी धन्यवाद. तर भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. पण अशी वांग्याची भाजी नक्की करून बघा, बोट चाटून चाटून खाणार, एवढी छान अशी मस्तपैकी वांग्याची भाजी तयार होते.